नाही, आज आम्ही संपूर्ण दिवस सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि कणकवली या चारही नगरपालिकांचा आढावा घेण्याचं काम करतो आहे. सुदैवाने सावंतवाडीमध्ये नगराध्यक्षासहित पूर्ण पॅनलचे अर्ज सादर झालेले आहेत. फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून सावंतवाडी लढवली जाते. वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा शिवसेना त्या पक्षाकडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, पण तरी आम्ही तिथे महाविकास आघाडीसाठी प्रयत्न करतो आहे. तिथे पण पूर्ण उमेदवारांचं पॅनल तयार आहे. कणकवलीमध्ये, मालवणमध्ये सुद्धा पूर्ण उमे नगराध्यक्षासहित पूर्ण उमेदवारांचं पॅनल तयार आहे. महाविकास आघाडीची चर्चा चालू आहे आणि कणकवलीमध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आहेतच, पण आघाडीची चर्चा अजून पूर्ण झालेली नाही, त्यामुळे पुढचा निर्णय इथे घेऊ शकलेलो नाही आहे.
अ, म, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीबाबत अद्यापही संभ्रम आहेत. एका बाजूने काँग्रेस आपण स्वबळावर लढणार असल्याची भाषा केली जाते, कणकवलीमध्ये देखील तीच भाषा केली जाते. काय वाटतंय, आपली आघाडी होईल?
दुर्दैवाने काल कणकवलीमध्ये काँग्रेसचे जे निरीक्षक आले होते त्यांनीसुद्धा माझ्याकडे तोच सूर आळवला, जर होत नसेल तर आम्ही आमच्या स्वबळा स्वबळावर लढायची आमची तयारी आहे. असं आहे की ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे त्यांना काय आम्ही थांबवू शकत नाही, पण आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील की महाविकास आघाडीने एकत्रित येऊन लढवले तर अधिक चांगलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने राजकीय स्वैराचार चालू आहे, हैदोस घातला जातो आहे सध्याच्या राज्यकर्त्यांकडून, दारू अड्डे चालवले जातात, गोवा बनावटीची दारू गावागावामध्ये दुकानं उभी राहिलेली आहेत अगदी काळोखातली, आणि सगळेच भ्रष्टाचारी मार्गाने पैसे कमवण्याचे जे धंदे चालू झालेले आहेत त्या त्यामुळे त्याचा फटका सर्वसामान्य लोकांना बसतो आहे. त्याच्या विरोधात लोक उभे राहत आहेत, परंतु पैशाचा बेसुमार वापर करायचा आणि मतं विकत घ्यायची ह्या धंद्यातून ह्या निवडणुका लढवण्याची शक्कल लोकसभा विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या वेळेला ह्या जिल्ह्यामध्ये यशस्वी झाली त्यांची. तोच पायंडा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे भाजप आणि गद्दार गटाचे निवडणूक लढवणारे जे लोक आहेत ते अवलंबू इच्छितात. त्याच्या विरोधात जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी लोकमत खूप जबरदस्त ताकदीने उभं राहत आहे. त्या लोकमताच्या आधारावर आम्ही निवडणूक लढवायचा प्रयत्न करतो आहे.
भाई, अ, आजही शहर विकास आघाडीची कुजबूज आहे. आजही शहर क-, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी होईल अशी चर्चा आहे. काय वाटतंय, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे, अ, शिंदे गटासोबत जाईल?
बघा, शहर विकास आघाडी हा पॅटर्न काही नवीन नाही आहे. मागची कणकवलीतली निवडणूक जी होती नगरपालिकेची, ही सुद्धा शहर विकास आघाडीच्या माध्यमातूनच सर्व कणकवली प्रेमी एकत्रित येऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली होती, जिंकण्याचा प्रयत्न केला होता. ह्यावेळेला सुद्धा ज्या पद्धतीने कणकवलीची वाताहत होत चाललेली आहे, भ्रष्टाचार माजलेला आहे, बेबंदशाही माजलेली आहे, त्याच्या विरोधात सम सर्वसामान्य कणकवलीकर एकत्रित येऊन शहर विकास आघाडी करत असेल, कोणत्याही राजकीय राजकीय पक्षाला बरोबर न घेता, तर आम्हाला त्याची काही अडचण नाही आहे. पण ते कणकवलीकरांनी कणकवलीच्या हितासाठी जे ठरवत असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या शहर विकास आघाडीचा नक्कीच पाठिंबा देईल. पण इतर जे भ्रष्टा म्हणजे जे भाजप आणि गद्दार गट आहेत त्यांना कोणत्या परिस्थितीमध्ये स्थान दिलं जाऊ नये ह्या मताचे आम्ही आहोत.
म्हणजेच याचबरोबर जर बघितलं तर जी गेले काही दिवस चर्चा सुरू आहे त्यामध्ये शहर विकास आघाडीमध्ये शिंदे शिवसेनेचा जो प्रवेश होऊ घातलाय किंवा माजी आमदार राजन तेली यांनी सुद्धा तसं स्पष्ट केलेलं की कणकवलीतील प्रतिष्ठित नागरिक आणि जनता एकत्र येऊन स्वयंसेवी संस्था एकत्र येऊन ही आघाडी होते. मग शिंदे शिवसेना या शहर विकास आघाडीमध्ये असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या आघाडीमध्ये समाविष्ट होणार, सामील होणार की नाही?
बघा, यापूर्वीसुद्धा माजी आमदार वैभव नाईक यांनी जी मुलाखत दिलेली आहे ही स्वयंस्पष्ट आहे. शहर विकास आघाडी तयार करायची झाली तर आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या विरोध, जे कट्टर विरोधक म्हणजे उभे आहेत त्यांना आम्ही कदापि जवळ घेणार नाही, हे उद्धव हे वैभव नाईक यांनी स्पष्ट केलेलं आहे. मशाल आणि उद्धवजींचे विचार घेऊन आम्ही पुढे चालू हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी दिलेली मुलाखत ही पुरेशी बोलकी आहे.
म्हणजे महाविकास आघाडी जर कणकवली नगरपंचायतमध्ये झाली तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असतील?
बघा, आज तरी कणकवलीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना मिळणारा जो जनाधार आहे हा क्वचितच इतर कुठल्या उमेदवाराला मिळत असेल. अख्ख्या जिल्ह्यामध्ये संदेश पारकर यांच्याबद्दल एक चांगलं बोललं जातं, त्यांच्याबद्दल अभिमानाने सांगतात की नगराध्यक्ष असायला पाहिजे तर संदेश पारकर यांच्यासारखाच असू शकतो, हे सांगितलं जातं. त्यामुळे नक्कीच आहेत त्यांच्याकडे मेरिट.
याच याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की संदेश पारकर यांच्याजवळ मेरिट आहे, परंतु कुठेतरी मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्षाकडून जे बळ मिळालं नाही असा जो काही दबक्या आवाजात चर्चा सुरू होती, ते बळ यावेळी संदेश पारकर यांना पक्षाकडून दिलं जाणार का?
बघा, मागच्या वेळेला सुद्धा किंवा लोकसभेच्या वेळेला पक्षाकडून मिळणारं आर्थिक बळ हे मर्यादित स्वरूपाचं असतं, कारण आम्ही भ्रष्टाचाराने जमीन लाटलेली नाही आहे, आम्ही भ्रष्टाचाराने पैसे लाटलेले नाही आहेत, आम्ही भ्रष्टाचाराने गैरव्यवहार केलेले क गैरव्यवहार करून तुडुंब खजिना भरलेला नाही. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांचं कारकीर्द आणि आत्ताची देवाभाऊंची कारकीर्द याची जर तुलना केली तर सध्या भ्रष्टाचारांना भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि उद्धवजींच्या कारकिर्दीमध्ये बोकाळलेला कोरोना हा नियंत्रणात आणण्याचं काम केलं त्यावेळेला. हे मेरिट आहे दोघांच्यामध्ये. त्यामुळे आमच्याकडे पैशाची वानवा नक्की आहे, पण कार्यकर्त्यांचे बळ खूप मोठ्या प्रमाणात आहे.
साहेब, आज जे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा केली, संवाद झाला, तर त्यामध्ये इच्छुकांच्या काही मुलाखती घेतल्या गेल्या का?
नाही, आम्ही इच्छुकांच्या मुलाखती नाही घेतलेल्या आहेत. जे इच्छुकांचे अर्ज त्यांनी मागवलेले आहेत, मुलाखती तसे दररोजचे डोळ्यासमोर दिसणारे उमेदवार आहेत, त्यामुळे मुलाखती घेण्याचं काय फार्स करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
भाई, शहर विकास आघाडी होते, पण त्या दरम्यान पक्षचिन्ह मशालच असेल की अन्य काही?
नाही, नगरविकास आघाडीच्या बाबतचे सर्वस्वी निर्णय जे आहेत ते अद्यापही घ्यायचा अधिकार आम्ही स्थानिक पातळीवरच्या ह्या प्रमुख आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे अद्यापही त्याच्यावर निर्णय झालेला नाही.
साहेब, काही दिवसांपूर्वीच माजी खा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या, या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती व्हावी असं माझं मत आहे असं वक्तव्य केलं आणि त्या त्याच्यापूर्वी काही काळ अगोदर पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील यांनी स्वबळाचे संकेत दिले होते सावंतवाडीच्या बैठकीमध्ये. एकूणच भाजपमधल्या या प्रमुख वरिष्ठ नेत्यांमधील काही स- संभ्रमाची वक्तव्य अशी समोर येतात, तर काय
संभ्रम आहे, विसंवाद आहेत, एकमेकाच्या उरावर तुटून पडले आहेत. त्यामुळे नारायण राणे रवींद्र चव्हाणला संपवायला निघालेले आहेत, रवींद्र चव्हाण शिंदे गटाला संपवायला निघालेले आहेत, नितेश राणे पालकमंत्री आमदार निलेश राणेंना संपवायला निघालेले निघालेले आहेत आणि निलेश राणे नितेश राणेंच्या उरावर बसलेले आहेत.
भैया आपण सावंतवाडीमध्ये सॉरी भैया आपण सावंतवाडीमध्ये जे भाजपचे नुकतेच भाजपमध्ये पुन्हा दाखल झालेले विशाल परब यांनी आपल्या शिवसेनेमध्ये असं आपण ऑफर दिली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी सांगितलेलं आहे की विशाल परबांसारखा एक सुसंस्कृत आणि समाजाभिमुख काम करणारा कार्यकर्ता हा कुठेतरी भरकटला जाऊ नये आणि त्यांचे कुठेतरी राजकीय कुठेतरी अस्त होऊ नये ह्या प्रामाणिक हेतूने एक सिंधुदुर्गातला चांगला माणूस चांगल्या पक्षात आला, चांगल्या विचाराच्या बरोबर आला तर पुढे जाऊ शकतो, हे प्रामाणिक मत आमचं मत आहे. परंतु आजपर्यंत रवींद्र चव्हाणांनी त्यांना आधार दिला, नारायण राणेंनी खूप सा आव्हान दिलं की कोण विशाल परब त्याला मी बघून घेईन. असे हे जे काय चाललेलं भाजपा, नारायण राणेंनी रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये चाललेली जी काय कलगीतूर आहे ना, हा या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या हितासाठी नव्हे, त्या दोघांच्या फा स्वार्थी स्वार्थासाठी तो चाललेला कलगीतुरा आहे.
भाई, सिंधुदुर्गामध्ये अजून महायुतीचं अजून निश्चित झालं नाही, तरी देखील प्रमोद जठार यांनी सांगितलेलं आहे की मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे असं देखील म्हटलं आहे.
प्रमोद जठारांचं भाकीत नेहमी खरंच ठरतं ते आणि फेकाफेकी करण्यामध्ये अग्रेसर असणारे प्रमोद जठार सध्या भाजपाने सुद्धा राजकीय वनवासात पाठवलेलं आहे त्यांना. पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने वरती पुढे येत असेल तर त्यांचं स्वागत.
शिवसेना, ठाकरे शिवसेना किंवा महाविकास आघाडीची आपली पहिल्या नावांची उमेदवारांची यादी केव्हा जाहीर होईल किंवा उमेदवारी अर्ज केव्हापर्यंत भरले जातील कणकवली संदर्भात?
कणकवली संदर्भातले ते चर्चा करतातच आहेत, त्यामुळे माननीय वैभव नाईक आणि त्यांच्यावर काम करणारे संदेशभाई असतील, सतीश सावंत असतील, सुशांत नाईक असतील, हे जाहीर करतील. पण सावंतवाडी त्यांनी आज यादी जवळजवळ जाहीर केलेली आहे, पण काँग्रेसची यादी अजून जाहीर करायची आहे. वेंगुर्ल्याचे पण जवळजवळ सतरा उमेदवार ते सुद्धा उद्या परवापर्यंत जाहीर होतील.